अशी आमची शिक्षणभूमी हे खंडाळा गाव आहे आणि इथून आता खऱ्या अर्थाने घाटाला सुरुवात झालेली आहे. खंबाटकी घाटामध्ये या ठिकाणी एक आपल्याला सुंदर असं लोकेशन पाहायला मिळालेलं आहे. भैरवनाथाचं मंदिर आहे त्या ठिकाणी. आम्ही वासोटा jungle trekk ज्यावेळेस करत होतो सेम तोच फिलिंग मित्रांनो या ठिकाणी येत आहे. हेच ते मित्रांनो मंदिर आहे. तर सध्या आपण खंडाळा या गावामध्ये आलेलो आहोत. अकरावी बारावीचं शिक्षण याच गावामध्ये झालेलं आहे. अशी आमची शिक्षणभूमी हे खंडाळा गाव आहे. या ठिकाणी आम्ही एस टी वगैरे जायचो आणि या ठिकाणी उतरून सरळ आम्ही आमच्या कॉलेजमध्ये म्हणजेच राजेंद्र विद्यालय खंडाळा या ठिकाणी जायचो. हे इथून आतमध्ये असा रस्ता आहे आणि अशा पलीकडच्या साईडला आम्ही शिरवळा जाताना पुन्हा हायवेला असं यायचो इथे थांबायला. खूपच गर्दी आज या ठिकाणी देखील. सगळे शाळेतले कॉलेजमधले विद्यार्थी आहेत. खंडाळाचे स्टेशन. चला, समोरच आपल्याला खंबाटकी घाट पाहायला मिळतो. जबरदस्त हे लोकेशन मित्रांनो. आणि इथून आता खऱ्या अर्थाने घाटाला सुरुवात झालेली आहे. बघू शकता संपूर्ण अशी हिरवीगार झाडी या ठिकाणी आपल्याला झालेली दिसून येतात.
महाराष्ट्रातील विविध ठिकाणं पाहण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब नक्की करा.
आणि या घाटातच मित्रांनो एक छोटंसं मंदिर आहे. ते मंदिर खास आज पाहणार आहोत आपण. या टर्नला कुठेतरी आहे, ते पायऱ्या उतरून खाली जावं लागतं. हा टर्न घेतल्यानंतरच आपल्याला एक मंदिर बघायला मिळणार आहे. भैरवनाथाचं मंदिर आहे मित्रांनो. थोडंसंच हा घाट उतरून जावं लागतं वाटतं. मलाही खरं माहीत नव्हतं हे, आपल्या मित्र धनंजय यांनी सांगितलं आपल्याला ह्याबद्दल. तर पाहूयात ते मंदिर मित्रांनो आज त्या ठिकाणी जाऊन. तर या ठिकाणी ते मंदिर आहे असं आपल्याला आत्ता समजलेलं आहे. बघूयात त्या ठिकाणी. चलो, satara वन विभाग satara. तर मित्रांनो सध्या आपण खंबाटकी घाटामध्ये थांबलेलो आहोत. खंबाटकी घाटामध्ये या ठिकाणी एक आपल्याला सुंदर असं लोकेशन पाहायला मिळालेलं आहे. भैरवनाथाचं मंदिर आहे त्या ठिकाणी. तर ते मंदिर पाहण्यासाठी खास आपण त्या ठिकाणी जात आहोत. सो चला तर चला चला. ही अशी लाकडी कमान देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे आणि त्या दिशेने आपण निघालेलो आहोत. जबरदस्त. हे खरंच कुणाला माहीत नव्हतं, आम्हाला तर माहीत नव्हतं. मॅपवर आम्ही सहज एक लोकेशन पाहता पाहता आम्ही खंबाटकी घाटा या ठिकाणी आलो होतो. बघू शकता ही अशी लाकडी कमानेवरती. तर हे बघू शकता मित्रांनो, संपूर्ण असा मार्ग आहे. खूपच सुंदर असं वातावरण आहे या ठिकाणी. आणि ह्या काही पायऱ्या खाली उतरून आपण मित्रांनो या ठिकाणी आलेलो आहोत. सो जाऊयात त्या दिशेने. चला मुरली.
आम्ही वासोटा jungle trekk ज्यावेळेस करत होतो सेम तोच फिलिंग मित्रांनो या ठिकाणी येत आहे. ते आपल्या खंडाळ्याच्या घाटामध्ये सुद्धा आपण येऊन खूपच निसर्गाचा आनंद घेऊ शकतो. आज आम्ही या ठिकाणी चौघेजण आलेलो आहोत. एक जण आजारी होता पण तरी पण आलेला आहे, बघू शकता. चला चिंग टपाक डमडम. <laughs> तर मित्रांनो या ठिकाणी अशा लोकांना बसण्यासाठीची अशी बाकडी सुद्धा मांडलेली आहेत आणि या ठिकाणी संपूर्ण अशी खाली झाडी आहे. कदाचित या ठिकाणी ओढा वाहत असावा कारण खूपच खोल इथं जागा आहे अशी. आणि समोरच आपल्याला एक छोटंसं मंदिर पाहायला मिळालेलं आहे. खूपच सुंदर आणि निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं हे मंदिर आहे मित्रांनो. हा संपूर्ण असा इकडे डोंगर आहे, हे बघू शकता. चला, सूर्य डोक्यावर आलाय पण या ठिकाणी खूपच सुंदर अशी आपल्याला सावली पाहायला मिळते. तसेच थंडगार वातावरण देखील या ठिकाणचं आहे. आणि असा भला मोठा खड्डा आहे या ठिकाणी. या ठिकाणाबद्दल खरंच कोणाला आम्हाला तर माहीत नव्हती याबद्दल, पण गुगल मॅपवर सहज आपण शोधलो या ठिकाणी काहीतरी दिसतंय म्हणून आम्ही थोडंसं झूम करून पाहिलं तर भैरवनाथाचं मंदिर आहे. आणि आपले मित्र गेलेत पुढं, हे बघू शकता मंदिराजवळ पोहोचलेले आहेत. आणि हा मंदिराचा परिसर आहे. खंबाटकी घाटामधनं जर तुम्ही मित्रांनो प्रवास करत असाल तर या ठिकाणाला आवश्यक भेट द्या. चला, हेच ते मित्रांनो मंदिर आहे. चला मंदिरामध्ये जाऊयात. इथूनच एक वाट आहे खाली जायला, प्रदक्षिणा मार्ग. तर हे बघू शकता मित्रांनो, हेच ते मंदिर आहे जे आपल्याला खंबाटकी घाटामध्ये दिसून आलेलं आहे. आणि हा मंदिराचा खूपच सुंदर असा परिसर, आजूबाजूला संपूर्ण असं जंगल आहे. मंदिराच्या बाहेर इथं काही देवस देवस्थान आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी काही अशा मूर्ती आहेत, हे बघू शकता. तर हेच ते मित्रांनो काळ भैरवनाथांचं मंदिर आहे. खूपच सुंदर असं या ठिकाणी मंदिराची उभारणी केलेली दिसून येते आपल्याला. मंदिराच्या मागचा परिसर मित्रांनो हा. आणि हे आमचे दोन मानव प्राणी आहेत, भांडतात. या मार्गाने सध्या आपण या ठिकाणी असं वरतून वरतून मंदिरापाशी आलो आणि अशा थोडं काही पायऱ्या उतरून आपण या ठिकाणी आलो आहोत. खूपच सुंदर असं मंदिर आहे मित्रांनो.
आणि अशी मोठमोठी झाडं आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. तर मित्रांनो, सध्या आपण हे मंदिर पाहिलेलं आहे. खूपच निसर्गरम्य वातावरण या, या मंदिराच्या आजूबाजूचं. तर मित्रांनो, ते आत्ता आपण जे मंदिर पाहिलं त्या मंदिरापासूनच एक अशी वरती वाट गेली होती. या वाटेने सध्या आपण वरती आलेलो आहोत आणि आपल्याला संपूर्ण असा खंबाटकी घाट दिसत आहे. हे बघू शकता संपूर्ण असा हा डोंगर. तर आता या वाटेने आता पुन्हा एकदा आपण आपल्या गाडीजवळ निघालेलो आहोत. बघू शकता ही अशी वाट आहे.
ए चल लवकर.
चला.
चिमट्या पकडून.